त्यांनी पोस्ट टाकली, मैं तो जर्रा था, मुझे तो आफताब बना दिया. माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या वक्तव्याची भीती एका माजी मुख्यमंत्र्याला, एका माजी केंद्रीय मंत्र्याला, एका विद्यमान खासदाराला वाटावी. आपले सुपुत्र इतरावर काय टीका करतात, आपण काय टीका करता? लोक असेच रिॲक्ट होतात का? म्हणजे कुणी तुमच्या विरुद्ध बोलायचं नाही का? तुमच्या विरुद्ध बोलल्यावर तुम्ही अशा धमक्या देता का? तुम्ही माझ्या विरुद्ध फेसबुक पोस्ट टाकली आणि त्या पोस्टमध्ये जवळपास मला धमकी दिल्यासारखीच तुला उलट्या करायला लावेल. ठीक आहे, आज तुमच्याजवळ पैसा आहे, सत्ता आहे, तुमची इच्छा आहे ना, कार्यकर्ते मला धमक्या देतात, घाणेरड्या घाणेरड्या शिव्या देतात. नारायण राणे साहेब, एक काळ तुमच्या मंत्रिमंडळामध्ये तुमचे सहकारी असलेले गोपीनाथराव मुंडे हे माझे मेहुणे आहेत आणि प्रमोद महाजन हे माझे मोठे भाऊ होते. तुम्ही कुणाला कुणाच्या आईवर शिव्या देताय?
तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत. मोहसिन, खरं तर आपण पाहतोय आता Prakash Mahajan आणि नारायण राणे यांच्यामध्ये कुठेतरी शाब्दिक युद्ध हे रंगलेलं आहे आणि असं असतानाच आता प्रकाश महाजन यांच्याशी सुद्धा आपण बातचीत केली. नेमका हा वादाला कुठून सुरुवात झाली आणि सध्याची महाजन यांची भूमिका काय?
नक्कीच आपण जर बघितलं तर नितेश राणे यांनी ठाकरे बंधू एकत्र येणार यावरून टीका केली होती आणि त्याला प्रकाश महाजन यांनी उत्तर दिलं होतं. त्यावरून हा सगळा वाद सुरू झाला आणि त्यानंतर नारायण राणे यांनी जे काल फेसबुकवर एक पोस्ट टाकली आणि त्यावरून त्यांनी जो इशारा महाजन यांना दिला होता त्यावरून त्यांनी मला ही धमकी असल्याचं म्हटलं आणि त्यानुसार ते आज छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ बसणार होते. मात्र त्यापूर्वीच पोलीस आज त्यांच्या घरी पोहोचलेले आहे. एकीकडे पोलीस त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना इथे येण्यापासून थांबवतायत, तर दुसरीकडे आपण बघू शकतो क्रांती चौकात मनसेचे कार्यकर्ते मात्र इथे जमायला सुरुवात झालेली आहे. मनसेचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि दुसरी एकीकडे महाजन यांना पोलीस रोखतायत तर दुसरीकडे कार्यकर्ते आक्रमक होताना पाहायला मिळतात. काय भूमिका आज तुम्ही सगळे इथं पोहोचला?
मुळामध्ये विषय समजून घ्या. काल रात्री प्रकाश काकांना काही मुलांनी धमक्या दिल्या आणि त्याच्यानंतर काकांनी सांगितलं की मी उद्या क्रांती चौकामध्ये येतोय आणि मी महाराजांचं दर्शन घेणार आहे. मला एकच सांगायचं आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये माननीय प्रकाश काका महाजन असो किंवा मनसेचा कुठलाही कार्यकर्ता असो, त्याच्या केसाला धक्काही लागू देणार नाही. आणि त्याच्यासाठीच मी इथे येऊन थांबलेलो आहे की मलाही बघायचं आहे की प्रकाश काका असो किंवा मनसेच्या कार्यकर्त्यांना कोण हात लावतो. मुळात विषय असा आहे की राजकारणामध्ये तुम्हाला मुद्द्यांचं उत्तर मुद्द्यांनी द्यायचं असतं. तू जर त्यांनी एखादं स्टेटमेंट केले तर तुम्ही स्टेटमेंट करा, परंतु जर तुम्ही अशा प्रकारच्या धमक्या देत असेल तर महाराष्ट्र सैनिक महाराष्ट्रामध्ये काय करतो हे सर्वांना माहिती आहे. आणि त्याच्यामुळे मी स्वतः पोलिसांना आवाहन करेल की काकांनी सांगितलेलं आहे की त्यांना दर्शन घ्यायचे, त्यांनी येऊन दर्शन करावं आणि मनसेचा कार्यकर्ता इथं येऊन थांबलेला आहे, बघूयात कोण येतं ते.
अ, Prakash Mahajan यांना पोलिसांनी रोखलेलं आहे, त्यांना इथं येऊ देत नाहीये, बरेच पोलीस तिथं पोहोचले.
नाही, मी आताच पी आय साहेबांशी बोललो. मी त्यांना सांगितलं की काकांनी सांगितलं की मी क्रांती चौकामध्ये येणार, त्या पद्धतीने त्यांनी रात्री ट्विट पण केलेलं आहे. काय अडचण आहे? आणि ही कुठली दादागिरी, कुणासाठी अडवायचं? जर त्यांना इथे यायचं, इथं दर्शन घ्यायचं, इथं आहे कोण? मला एकच गोष्ट सांगायची की जर छत्रपती शिवाजी महाराजांचं त्यांना दर्शन घ्यायचं, त्यांनी काल रात्री सांगितलंय मी क्रांती चौकात येतो, येऊ द्या ना, काय अडचण आहे? आणि मला असं वाटत नाही उगाच ह्या विषयाला कुठलाही रंग देण्याची गरज नाहीये. आणि ज्या लोकांना धमकी द्यायची असेल, आम्ही क्रांती चौकात त्यांची वाट बघतोय, इथंच थांबून आहोत, त्यांनी यावं.
नक्कीच आपण जर बघितलं तर एक नवा वादाच्या अंकाला सुरुवात झालेली आहे. नारायण राणे यांनी जो इशारा दिला, त्यानंतर प्रकाश महाजन यांनी इशारा दिला आणि त्यानंतर ते क्रांती चौकात येणार होते, मात्र त्यांना पोलिसांनी रोखलेले आहे. आता मनसेचे कार्यकर्ते मात्र आक्रमक झालेले, कुणाला यायचं इथं या, आम्ही तयार आहोत, या अशा पद्धतीने त्यांच्याकडून आव्हान देण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता या सगळ्या घडामोडींवर काय काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सोबतच पोलीस क्रांती चौकात प्रकाश महाजन यांना येऊ देणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र त्यापूर्वी मनसेचे कार्यकर्ते क्रांती चौकात पोहोचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी मोहसिन, आणि त्याच पार्श्वभूमीवर पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा पाहायला मिळतो. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.